बायजा, ग्रामीण कथांचा आविष्कार. लेखन आणि सादरीकरण Dilip Thorat. नमस्कार, मी Dilip Thorat आणि आपण पाहत आहात माझे Haushi kalavant हे यूट्यूब चॅनेल. मित्र हो, प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक रविवारी आपण बायजाचे कथा वाचन करत असतो आणि मागच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला असं म्हटलं होतं की शेवटची एक कथा आता बाकी राहिलेली आहे. परंतु ही कथा वाचल्यानंतर ही संपूर्ण जे काही बायजा नावाचं जे प्रकरण आहे ते कुठेतरी असं अपुरं मला वाटत होतं आणि त्यामुळं मी ते पूर्ण केलं. अजून एक कथा लिहिली आणि ते पूर्ण केलं. त्यामुळं मित्र हो, आजची ही कथा ही शेवटची नसून पुढच्या रविवारी ही शेवटची कथा आपण वाचणार आहोत. त्यामुळं नक्की पहा Haushi kalavant या यूट्यूब चॅनेलवर आणि या चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि कथा आवडली तर कथेला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर करूया आता आपण कथा वाचनाला सुरुवात. भिकाच्या मृत्यूला बराच काळ लोटला होता. बायजाच्या चेहऱ्यावर आता वार्धक्याच्या खुणा स्पष्टपणे जाणवू लागल्या होत्या. केसांनी आपला मूळ रंग बदलून पांढऱ्या रंगाकडे वाटचाल केलेली दिसत होती. बायजाच्या चेहऱ्यावर आता थकवाही जाणवत होता, पण ती लढत होती, कुटुंबासाठी कष्ट करत होती. याच कष्टाचे फळ म्हणून संगीता आता कलेक्टरच्या पदासाठी अभ्यास करत होती. तर धाकटा रामा नोकरीनिमित्त मोठ्या शहरात गेला होता. आता त्याचा चांगलाच आधार होता. अडीअडचणीला धाकटा रामा पैसे पाठवत होता. गणूचे गावात आता चांगलेच वजन वाढले होते. रामजीबुवानंतर गावातील मंडळी आता गणूचा शब्द खाली पडू देत नव्हती. गणू म्हणेल ती पूर्व दिशा होत होती. तोही आता गावगाड्यात चांगलाच रमला होता. गावातील मीटिंगमध्ये आता गणू आपले विचार मांडू लागला होता. गणूचा लहान बाळा त्याला बायजा सांभाळत होती. बाळा ही गणू सारखा शांत होता. कुसुम मात्र आता शेतात कामे करत होती. हळूहळू तिने बायजाची जागा घेतली होती. तरी अखेरचा निर्णय मात्र बायजाच करायची.
गणू व धाकट्या रामाने घरामध्येही प्रचंड बदल केले होते. घराची भुई आता बायजाने शेणाने सारवायची गरज पडत नव्हती. घरात रंगीबेरंगी लादी बसली होती. बंद मोरीही तयार झाली होती. घराची काळी कौलं जाऊन आता घरावर मंगरुळी लाल कौलं आली होती. आता ही लाल कौलं गोविंदा सुतार शेकारायला येत नव्हता. काळ पुढे सरकत होता तसा बायजाच्या घरात हळूहळू बदल होत होता. घरात आता लख्ख वीजही आली होती. पण बायजाला मात्र कंदिलाच्या प्रकाशात जी शांतता मिळत होती ती शांतता या विजेत मिळत नव्हती. तशी ती अनेक वेळा तक्रारही करत होती. घरात झालेले बदल हे चांगले असले तरी ते बायजाच्या पचनी मात्र पडत नव्हते. शेतीसाठी गणूने आता विहिरीवर इंजिन बसवले होते. बऱ्याच शेतांमध्ये तो तरकारी पिके घेऊ लागला होता. त्यामुळे आता गणूच्या खिसात खिशातही पैसा खुळखुळत होता. जुनी फटफटी विकून त्याने नवीन फटफटी घेतली होती. तीही धाकट्या रामाने आपल्या पगारातून गणूला घेऊन दिली होती. गणूच्या शेतात आता वाटाणा, केळी यासारखी पिकं दिसू लागली होती. घरात भाकरी भाजायचे काम मात्र बायजाच करत होती. गणूला बायजाच्या हातची भाकर अधिकच आवडत होती. त्यामुळं कुसुमला तो भाकरी करू देत नव्हता. हळूहळू झालेले बदल बायजाच्या मात्र पचनी पडत नव्हते. तरी काळाच्या ओघात ते बदल स्वीकारणे तिला भाग होते. आता तिच्या तब्येतीच्या तक्रारीही बऱ्यापैकी वाढू लागल्या होत्या. दर आठवड्याला गावात सरकारी डॉक्टर येत होता. त्यामुळे आता आजारपणासाठी तालुका गाठायची गरज नव्हती. काळ बदलत होता. घराघरात लख्ख उजेड दिसत होता. गाव कसं विजेच्या प्रकाशात अगदी स्वच्छ दिसत होतं. बायजा मात्र भिकाच्या आठवणीने मध्येच एकटक घराच्या आड्याकडे पाहत बसायची. भिका गेल्यापासून तिचे मन थाऱ्यावर नव्हते. बायजा मात्र या आठवणीमध्येच अगदी कधी कधी व्याकुळ होऊन जात होती. नदीच्या वाहत्या पुरात बैलगाडी घातल्यानंतर व त्या प्रसंगातून सावरल्यानंतर गणूच्या धाडसाचे पंचायतीने सत्कार केला होता.
तेव्हापासून गणूमध्ये प्रचंड आमूलाग्र बदल झालेले होते. त्याचा आत्मविश्वास प्रचंड वाढला होता. आता तो स्वतःचे निर्णय स्वतः घेत होता. गावात त्याला एक वेगळीच प्रतिष्ठा निर्माण झाली होती. त्यामुळं गणू आता गावगाड्यात हळूहळू लक्ष घालू लागला होता. संगीता ही त्याला चांगलीच साथ देत होती. कायदे कानून याचा ती अभ्यास करत होती ना, त्यामुळे गणूचा गावगाड्याचा आत्मविश्वास अधिकच वाढत होता. गणूमध्ये बदल घडवून आणायला संगीताचाही फार मोठा वाटा होता. गावात आता गणूशिवाय पान हलत नव्हते असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. काही मंडळी तर गणूला आदराने काय गणू शेठ अशी हाक मारत होते. गणूचा झालेला गावगाड्याचा बदल बायजाला बिलकुलही पसंत नव्हता. शिरपतचा झालेला खून तिला आठवत होता. त्यामुळं गणूने गावगाड्यापासून दूर राहावे हीच तिची मनोमन इच्छा होती. पण गणू आता ऐकायच्या मनस्थितीत नव्हता. तो आता गाव चर्चेत गणू शेठ झाला होता. असाच एक दिवस गणू पुढे भगवंतरावांचा प्रश्न आला. धनुभाऊची पत्नी व भगवंतराव हे प्रेम प्रकरण साऱ्या गावाने पाहिले होते. दोन्ही कुटुंबाची झालेली वाताहात साऱ्या गावाने उघड्या डोळ्यांनी पाहिली होती. धनुभाऊंची पत्नीला माहेरी धाडल्यानंतर तर भगवंतराव फारच विचित्र वागू लागले होते. त्यांच्या मनावर विपरीत परिणाम झाला होता व भगवंतरावांना थोड्या दिवसात वेड लागले. भगवंतराव अक्षरशः फाटक्या कपड्यानिशी गावात दगडी मारत फिरू लागले. फाटलेली कपडे, वाढलेले केस, दाढी, हातात दारूची बाटली अशी दयनीय अवस्था भगवंतरावांची झाली होती. कोणी भाकर तुकडा दिला तर तो खाऊन रात्री मारुतीच्या देवळापुढं असलेल्या लिंबाच्या झाडाखाली भगवंतराव उघड्यावरच झोपत असे. आता ते घरी जात नव्हते. चुकून वेडाच्या भरात भगवंतराव घरी गेले तर त्यांची पत्नी त्यांना काठीने मारून हाकलून देत होती. गावात बऱ्याच लोकांना भगवंतराव त्रास देत होते. दारूसाठी कोणी रुपया दोन रुपये देते का? समोर कोणीही दिसले की भगवंतराव त्यांच्यापुढे पैशासाठी हात पसरत होते. एका सकाळीच मात्र लिंबाच्या झाडाखाली झोपलेले भगवंतराव उन्ह वर आली तरी उठेना. काही गावकरी लिंबाच्या झाडाखाली गेले. एका कुशीवर झोपलेल्या भगवंतरावांना हलवले, मात्र भगवंतरावांचे शरीर उठाने झाले.
तोंड उघडे होते. खिशात दारूची बाटली दिसत होती. लेंगा घाणीने भरला होता. अतिशय घाण सर्व दर्प भगवंतरावांना येत होता. प्रेमाच्या विरहात आणि वेडाच्या भरात भगवंतराव मृत झाले होते. गावातील काही तरुण मंडळी धावतच भगवंतरावांच्या पत्नीकडे गेली व पत्नीला भगवंतराव लिंबाच्या झाडाखालीच गेले अशी बातमी सांगितली. भगवंतरावांच्या पत्नीने धाडकन दार बंद करून घेतले. तरुण मंडळी पुन्हा गावात आली. आता भगवंतरावांची विल्हेवाट कशी लावायची याचा प्रश्न गणू पुढे पडला होता. अखेर गावकऱ्यांना विचारले व पोलीस पाटलांना हाताशी धरून गावकऱ्यांनीच भगवंतरावांच्या चितेला अग्नी दिला. बायजाबाई! पोस्टमनने दारातूनच बायजाला आवाज दिला. पोस्टमनचा आवाज ऐकून बायजा लगबगीने बाहेर आली. काय हो, पत्र आलंय का रामाचं? नाही नाही, मनी ऑर्डर आहे, सही करा इथं. पोस्टमनने कागद पुढे केला व बायजाने त्यावर अंगठा उमटवला. धाकट्या रामाने पाठवलेल्या मनी ऑर्डरी हीच बायजाची संपत्ती होती. ही सारी संपत्ती ती पूर्वीच्या काळात जपून ठेवायची, त्या डब्यात ती ठेवत होती. वेळे आळे वेळेला तीच कामी येणार होती. कुणापुढे हात पसरावे लागणार नव्हते. किती जमले? गणूने बायजाच्या हातातील पैशाकडे पाहत बायजाला अगदी मिश्किलपणे प्रश्न केला. असू दे बाबा, अरे गरीबाला धनदौलत आहे ती, तेवढीच संगीच्या लग्नाला कामाला येईल. गणू गालातल्या गालात हसत होता. संगीता आता कलेक्टर होणार होती आणि ती लग्नासाठी बायजाकडून साठवलेले पैसे घेईल का, हा विचार तो करू लागला. गणू, अरे आता संगीचं लग्नाचं वय झालं, तिचं आता जमवायला पाहिजे बघ. माय लेकरात चाललेला संवाद संगीता ऐकत होती. तिला बायजाची काळजी वाटत होती. संगीताने बायजाचे दोन्ही हात हातात धरले. आई, माझ्या लग्नाची तू काळजी करू नकोस, स्वतःची काळजी घे तू. आता मस्त राहायचं, खायचं, प्यायचं आणि मजा करायची बघ. आईच्या ममतेने संगीता बायजाच्या डोक्यावरून हात फिरवू लागली. एवढी सुगी तर मीच करणार बघ, पुढचं पुढं पाहू.
बायजा अजून हिंमत हरत नव्हती, पण आता पूर्वीसारखे शरीर कामही देत नव्हते. अनेक संकटांना तोंड देऊन ती चालली होती. मी कलेक्टर झाले की तुला लाल दिव्याच्या मोटारीतून फिरवते की नाही ते बघ. आता आपले चांगले दिवस आलेत, तू काळजी करू नकोस. संगीता तालुक्याच्या गावी जाण्याची तयारी करत होती. आज गणू तिला त्याच्या फटफटीवर तालुक्याला सोडणार होता. गणूची एटाळणी झाली होती. शेतात बाजरीचे घोडे उभे होते. त्याला आता बरीच कामे उरकायची होती. कुसुमचा गणूला चांगलाच हातभार लागत होता. बाळाला बायजाच्या स्वाधीन करून ती शेतात बायजाप्रमाणे राबत होती. शेतात राबणारे गणू व कुसुम पाहिले की बायजाला भिकाची व तिची आठवण येत होती. या सगळ्या आठवणी आणि हे सगळं जे काही होतं ते गणू भिका आणि बायजाकडून शिकलेला होता. एका पिढीने काहीतरी दान दुसऱ्या पिढीला दिलेलं होतं आणि त्याची अंमलबजावणी गणू मात्र अगदी नेटाने करत होता. इठल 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 असं आड्याकडे बघून बायजा तासन तास बोलत राहायची. आता हा तिचा आजार चांगलाच वाढला होता. त्यामुळं घरात भिंतीवर लावलेला भिकाचा फोटो संगीताने बायजाच्या न कळत काढून ठेवला होता. गोदा व महादूची बायको रमा सुगीच्या कामाची बोलणी करण्यासाठी बायजाकडे आल्या होत्या. चार दिवसांनी रमा व कुसुम या बहिणींची गाठभेट झाली. एका गावात असल्या तरी कामाच्या व्यापात त्यांना एकमेकांकडे जाता येत नव्हते. आज गोदाच्या बहाण्याने रमा आली होती. गोदाच्याही चेहऱ्यावर वार्धक्याच्या खुणा आता चांगल्याच जाणवू लागल्या होत्या. कुसुमने चहाचं भगुलं चुलीवर ठेवले. कुसुम आणि रमा आत गप्पा मारत होत्या. चहाला उकळी आली. चहात दूध टाकून चहा गाळून रमाने बायजा आणि गोदाला दिला. गोदा आता मात्र सुगी संपली की पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घेऊ. बायजाने बशीत चहा होता ओतला होता. आता काही घरची काळजी नाही, पोरी आहेत घर सांभाळायला, आपण जाऊ विठ्ठलाच्या दारात, बायजा बोलत होती. मात्र गोदाच्या चेहऱ्यावर काहीच भाव दिसत नव्हते. काय झालं, काही अडचण आहे का? पैशाची काळजी नको करू, अगं मी हाय. बायजाने गोदाला हलविले. तंद्रीतून गोदा बाहेर आली व चहा बशीत ओतला. ते खरं आहे ग.
पण आपण कशा ग दोन्ही रांडक्या झालो? नाही सहन होत ग. आणि काय ग बायजा, भिंतीवरील भिकाचा फोटो कुठं गेला? बायजाने बायजाचे भिकाचा फोटो लावलेल्या भिंतीवर लक्ष गेले. हातातील कप बशी लादीवर पडली, पण बशी खळकन फुटली. बायजा कितीतरी वेळ घराच्या आड्याकडे पाहत, अगदी एकटक पाहत इठ्ठल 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 म्हणत राहिली. मित्र हो, पुढचा भाग पुढच्या रविवारी आणि तो शंभर टक्के हा शेवटचाच भाग असेल आणि त्या भागाचं नाव आहे इठ्ठल इठ्ठल इठ्ठल. बघूया पुढच्या रविवारी Haushi kalavant या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत नमस्कार.